नमस्कार गाईज, जय एकविरा. आम्ही चालत नवी मुंबईच्या मानाच्या पालखीला एकविरेला. तुम्हाला आता दादरला भेटतो. तर फायनली गाईस, आता आपण पोचलो दादरला. ट्रेन लेट झालेली आहे आणि इकडे पोरांची मस्ती चालू. भाईला गोव्याला जायचं आहे. तुटलेला आहे ट्रेनमध्ये, भावाची वॉच तुटलाय. आम्ही जुनगरला पोचलो, आता पालखीच्या स्पॉटला चाललोय.
ले बेटा दिल ना दिया दिल ना लिया.
माऊलीची पालखी गावातून निघालेली आहे.
हे सकाळचे पाराला बँड वाजतय गोदाराला. हे थाटामाटाने निघाली पालुकी गो करल्याला. गोई तुझा लेकरू लेकरू रंगलाय गुल्लाल. नवी मुंबईचे मानाचे पालखीचा तुला घेऊन आईलाय मान.
तर माऊलीच्या पालखीला प्रशांत दादा आलेले आहेत.
तर मित्रांनो बघू शकता आता आई एकविरा बसवलेला नंतर आपला तुम्हाला तर माहिती आहे दादाचा पहिला मान आहे ना, दादा इथं आलेला आहे. आपण थोडा त्यावर काम थांबवलेलं आहे, देवीची मेकअप केलेली आहे. पण एक जो आईचा कुंकू असतोय जो काढाचा ठेवलेला आहे तो कोणत्यावर ठेवलेला आहे तो तुम्ही समजून घ्या, कारण आई एकविराचा कुंकू ना जो आईचा भगत खरा सांगतोय, जे एकविराचा जो न खरं सांगतोय आपण लाईक नाही करू खालच्या माणसांना. जो अकाउंट एकदा मोठा झाला ना तर खालच्या माणसाला कोणाला अकाउंटला बघा तुम्ही लाईक नाही करीत, करा गरीबाला पुरं जाऊ द्या. आपण खरं सांगतोय तुम्हाला, जी जी बरीच बरीच लोक सेलिब्रिटी झाली ते कोण काय कसंच नाही, मना तुमच्या बरोबर फोटो करायचा असते. आज माझ्यासाठी आवडी भरभरून यो माऊलीचे सारा जमा झाले लोक, खरं सांगतोय मला आवरा आनंद वाटते ना का ही लोक माझी आहेत, खरं सांगतोय ही लोकांना जी बघतात ती पण. तर आई एकविराला बसूया आपण आता घोड्यावर. चला कार्तिक सरळ घेतली तुम्ही रील्स मध्ये घेऊन ठेव. माझी सगळीकडे पब्लिक कर माझी. हा मग तसा जपून ना मध्ये रील्स गाणं टाकायचे पाहिजे. तशीच राहा, तशीच राहा, नाही तुझ्या पाया पडतो. रील्स बनव. हा माऊली, माऊली पाया पड, दोन्ही पाय टेकून तो. हा बोलव बोलव बोलव. हा हा आई माऊलीच्या पाया पड, बस बस बस. दोन्ही पाय टेकून पाया पड, दोन्ही न काठी लावताना. शाबाश. हा आई माऊलीचा, माझ्या एकविराचा. मग नंतर सगळीकडे पाच मिनिटं सगळी ना. ज्याला त्याला शूट करायचं असेल आई एकविराच्या त्यानंतर करू घेऊ शकता हो. म्हणजे कोणाला कसं
जय एकविरा.
आम्ही आता निघालोय. हा यश याला मस्ती सुचल्यामध्येच. दुपारच्या जेवणाच्या स्पॉटला पोचल्यात आम्ही आता. पोरं सगळी थकल्यात. आता जेवून निघालात आम्ही सगळे.
आता चाललोय परत पालखीच्या स्पॉटला. तर आहे आम्ही फायनली पालखीच्या स्पॉटला पोहोचले आहेत, बघू शकता तुम्ही. पोरं सगळी आराम करतायत. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण.